आहे आता जास्वंदाचं झाड आहे, याला उखरी करून खत वगैरे दिलेलं आहे बघा. त्यानंतर हे वरती वाढलेलं मोठं झाड आहे आणि खाली आम्ही की नाही ऑनलाईन गुलाबाच्या बियांचं पाकिट मागितलं होतं. ऑनलाईन आम्ही खरेदी केल्या गुलाबाच्या बिया, त्या अशा रांगेने इकडे लावलेल्या आहे. त्यानंतर हे मोगऱ्याचे झाडं आहे, मोगऱ्याचे झाडंसुद्धा आम्ही लावलेले आहेत. म्हणजे मी आधीच लावले होते प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये, ते आज मी जमिनीमध्ये लावले. त्यानंतर हे झरबेराचं आहे आणि हे तुम्हाला माहीतच आहे, हे पण झरबेरा तुम्हाला माहीतच आहे, हा मोगरा तुम्हाला माहीतच आहे. त्यानंतर हे मोगऱ्याची झाडं लावलेली आहे आणि इकडे हा वेगळा झरबेरा आहे गुलाबी रंगाचा मोठा. त्यानंतर आहे हे मोगऱ्याचं तुम्हाला माहीत. त्यानंतर हे कुंदाचं झाड आहे, ही तुळस आहे, हे गोडलिंबाचं झाड, याला पण खाली उखरी करून खत दिला आज सकाळी. आज सकाळी तीन तासाचा वेळ गेला माझा त्यामध्ये. आता हे याचं आपलं स्वस्तिकचं झाड आहे, हे कडुलिंबाचं झाड आहे. कडुलिंबाच्या झाडाला उखरी द्यावं लागत नाही आणि हे चाफ्याचं झाड, चाफ्याच्या झाडाला पण उखरी द्यावं लागत नाही, मोठं झालेलं आहे ते. आता तुम्हाला वरती वाढलेली कुंडीमधली झाडे आणि लावलेली झाडे दाखवते. चला, हा आमच्या आजूबाजूचा परिसर आहे. बघा किती झाडी आहेत, मस्त झाडे आहे, खूप दाट झाडी आहे. त्यानंतर हे आंब्याचं झाड तुम्ही बघितलेलंच आहे. आता हे कुंडीमध्ये लावलेलं झाड, आता ही शेवंतीची लागवड केली आज, कुंड्यांमध्ये शेवंती लावली आणि ही पण शेवंती आहे. त्यानंतर सगळीकडे शेवंती लावलेली आहे. इकडे पण मोठी मोठी झालेली शेवंती इथलीच काढली आणि तिकडे लावली त्या कुंड्यांमध्ये. त्यानंतर उखरी केली सगळ्या झाडांना, सगळ्या कुंड्यांमध्ये मी खत वगैरे टाकलेले आहे. त्यानंतर गुलाबाच्या झाडांना पण खत टाकले. हे सगळे झाडं आज लावलेले आहे आम्ही कुंड्यांमध्ये. या झाडाला फुलं ऑलरेडी आलेलीच आहेत. आणि इकडे हे पण शेवंतीचे झाडं लावलेले, हे पण शेवंतीचेच आहेत. आणि ही तुळस आणि हे शेवंती आणि हे शोचं झाड आहे, शोच्या फुलांचं. त्यानंतर इकडे खत आहे, दोन्ही कुंड्यांमध्ये मोठ्या मोठ्या खत ठेवलेलं आहे आणि इकडे पाणी भरून ठेवलेलं आहे. हे जास्वंदाचं झाड आहे, याला पण फुलं भरपूर आलेली आहेत. त्यानंतर इकडे बघा कुंड्या, आमच्या सोलर पॅनलखाली कुंड्या ठेवलेल्या आहेत फुलांच्या. हे बघा किती सुंदर आहे आणि मग फुलं पण आलेली आहेत छान मस्त. आणि इकडे बघा हे परिसर बघा सुंदर आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा कृपया. धन्यवाद.